नांदेड शहरातील बापना रोड एल आय सी ऑफिसच्या पाठीमागे दिनांक तीस एप्रिल रोजी सहयोग multi speciality hospital and critical care सेंटरचा भव्य शुभारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात करण्यात आला. या ठिकाणी doctor Venkatesh Dhage, doctor Abhijit Deshmukh, doctor Vitthal Phad, doctor Apurva Deshmukh, doctor Sneha Jadhav, doctor Shubham Mahajan, doctor Sunil Borade, doctor Deepmala Borade या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असून अतिशय अल्पदरात रुग्णांना सेवा देण्यात येणार आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सर्व डॉक्टरांच्या टीमला शुभेच्छा दिल्या.
सहयोग हॉस्पिटल या उद्घाटन प्रसंगी सांगू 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 इच्छितो की आपले हे हॉस्पिटल पन्ना पन्नास बेडेड हॉस्पिटल आहे आणि इथे महात्मा फुले ही जनआरोग्य योजना हा का कार्यान्वित झालेली आहे. आपल्याकडे मी फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. पूर्ण पूर्ण वेळ इथं स सेवा देत आहे. आपल्याकडे पन्नास आपल्या आपल्याकडे operation theatre, modular O T and आहे. एक पंधरा बेडचे पूर्ण I C U आहे. वे ventilator, multi म मल्टीपॅरामीटर, सिरेंज पंप वगैरे. आपल्याकडे सर्व प्रकारचे हाडाचे ऑपरेशन योजने योजनेमध्ये फ्रीमध्ये होतील. ल तसेच किडनी स्टोनचे प्रॉब्लेम्स यावर उपचार होतील. ल आणखीन जे पण सर्व सर्व बाराशे आजार जे आहेत या महात्मा फुले योजनेमध्ये जे याच्यामध्ये अंतर्गत आलेले आहेत, त्या सर्व आजारावर आपल्या इथे उपचार मोफतमध्ये होतील. इथे आम्ही सात ते आठ जण आम्ही इथं पूर्ण वेळ द्या सेवा देत देत आहोत इथं. त्यामध्ये doctor Abhijit Deshmukh, doctor Apurva Deshmukh, doctor Sneha Jadhav Dhage, doctor doctor Dhage senior sir, मी मी डॉक्टर फड विठ्ठल, आम्ही सर्वजण एका टीम म्हणून आहोत. जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत ही माहिती पो पोहोचवावी आणि रुग्णांनी या जनारो महात्मा फुले जन आरोग्य योजना याच्या माध्यमातून आपल्या या रुग्णालया रुग्णालयातील सुविधांचा उपयोग घ्यावा.
दिनांक तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सहयोग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल स्टार्ट होत आहे. त्यानिमित्त अ, इथं सगळ्या सुविधा प्रत्येकाच्या अवेलेबल आहेत. अस्थिरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ जे आहे, आयसीयू आहे, गॅस्ट्रोएंटरॉलॉजीचा येणार आहे, न्यूरोसर्जन आहे आणि आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही अ, महात्मा जन जन आरोग्य योजना सुद्धा आणलेली आहे. ती पण सुद्धा आम्ही लवकरच सुरू करू.
का नेमकं?
जास्तीत जास्त रुग्णांनी अ, आपल्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, शासनाने दिलेल्या आहेत, जन आरोग्य योजना आहे, महात्मा गांधी जन आरोग्य योजना, त्या अंतर्गत त्यांचा लाभ घ्यावा. तसेच अ, वेगवेगळ्या जे काही आपल्या सुविधा आहेत त्यांचा सगळ्यांचा लाभ घ्यावा. हां, पुढं न्यूरो जे ब्रँच येणार आहे, युरोलॉजी येणार आहे, गॅस्ट्रोएंटरॉलॉजी ब्रँच येणार सुरू होणार आहे आणि सुपर स्पेशालिटी सुद्धा आपण सुरू करणार आहे.
Audio Jungle.